मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे निमसोड या मैदानामध्ये. निमसोड मैदानामध्ये कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहूया. मित्रांनो, जुळेवाडीकरांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कोणासोबत नियोजन केलेलं हो?
पुण्यातला बैल घातला.
पुण्यातला घातलेला.
पुण्याचा ना.
नानाच नाही माहित असेल.
काय?
नाना, आज कुठला बैल घातलेला?
पुण्याचं.
पुण्याचा आहे. आपल्या बैलाची किती मैदान झाली हो नाना?
ही मैदान तरी 15च्या पुढे झाले.
15च्या पुढे. फायनल कुठलं झालं का हो?
झाले.
कुठलं हो?
फायनल ते 11 ते 12 आहे.
11 ते 12 आहेत.
हो.
होय. कुठली कुठली तरी अंदाजे?
कराडचा आहे. जास्त करून पुन्हा जास्त.
बिनजोडला पाहायला आहे का?
हो. दोन्ही खांदे पडतात.
होय, दोन्ही खांदी बाहेर ना?
बाहेर बाहेर असून दे, आतनं असून दे, दुई खांदी पडते.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, मादळ मोठीकरांचा मल्हार पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज दादा कोणासोबत पळाला होतो?
बागड बरोबर आहे.
बागड सोबत होता. कुठल्या खांदी आपला पळतो?
दोन्ही खांदी पोहतो. आज डावीनं पळाला बागड बरोबर.
आज डावीनं?
हा.
आज पहिल्यांदा डावीनं पळाला?
नाही, दोन्ही खांदी पोहतो कुठं पण, तसं काय नाही.
होय.
हा.
चांगली गाडी पळाली मग तुमची आज, सेमीसाठी पात्र ठरली. किती मैदान झाली हो त्याची?
तर घेतल्यापासून आम्ही 3-4 मैदान खेळलो.
काय वय आहे त्याचं?
दुसरा आहे आता.
दुसरा आहे.
हा.
मोठ्या मापाचा बैल होणार बरं का, कारण आत्ताच तो लांब रुंद एकदम मोठा दिसतोय.
हो. हो.
कुठून घेतलेला आपण?
गंगोतीतून घेतलेला.
किती मैदानात राहिला होतो?
घेतल्यापासून आम्ही 2 मैदानात राहिला तो.
कोणत्या कोणत्या?
पहिलं मैदान खेळलो ह्याच्यात नेवरीत.
हा.
तिथं काय सेमी पास केला आणि फायनल काय झालं नाही आंध्रा. दुसरं निंबाळकरांच्या सर्जा बरोबर पळालो, तिथे 1 नंबर केला मासुरण्यात, चोराड्यात.
चोराड्यात ना. शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय बैलाच नाव आपलं?
शाहीर चढवल्याचा.
शाहीर, हिंद केसरी शाहीर. आज कोणासोबत शाहीर पळाला?
आज पळाला की ते
शिव बरं का?
हा, शिवबर.
होय. आज कसं नियोजन केलेलं आहे?
नियोजन का त्यांनी केलं, मालकांनी त्याच्या.
मालकाने केलेलं का? बैल कुठल्या कुठल्या मैदानात राहिला हो हा?
मोठ्या मोठ्या मैदानात राहिलेला.
कोण कोणत्या?
कोरेगावचं.
कोरेगावमध्ये, उगलेवाडी, गोट्या बायबर.
हा.
हिंद केसरी मैदानात राहिलेला.
चांगल्या बैलातनी पळाला.
भारतभर राहिलेला, एक नंबर केलेला.
हा.
सगळं मोठं मोठं चंद.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
मित्रांनो, येरावेकरांचा 2 BHK फ्लॅटच्या मैदानातला 2 नंबरचा मानकरी हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. भाई, आज नियोजन चांगलं केलंय.
चांगलं नियोजन.
हरण्याची आणि हरण्याचीच गाडी.
हरण्याची गाडी आज पहिल्यांदा गाडी पळवली.
हा.
चांगल्या गाडीला स्पीड लागली, मस्त गाडी पळाली दोन्ही बैल.
भाई, कसं हो नियोजन लावलंय?
ती फोन आलेला, आम्ही बी केलेला शेटनी.
हा हा.
अड्ड्यात आमचं ते इथं झालं, फ्लॅटच्या अड्ड्यात नियोजन झालं.
हम्म
तिथं पायरा झाला आमचा.
हम्म
त्या अड्ड्यावेळेस हा ठरलं आज गाडी पळवली गाडी.
हम्म. हरण्या आपला चर्चेत आला 1 BHK पासून.
चर्चेत आला तेव्हापासून पण चर्चेत आला.
किती मैदान झाली त्याची?
बैलाच्या आत्ताच लागोपाठ 4 मैदान झाले, 4 मैदान बर राहिला.
हा, म्हणजे जाईल तिथं राहतोय.
गाडी तर असतोय बैल.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा, काय नाव त्याचं?
शिव.
शिव. कुठल्या गावचा शिव?
दातेवाडी.
दातेवाडीकरांचा शिव. आज गटपास झालाय, सेमीसाठी पात्र ठरलाय.
गटपास झाला.
आज कुणासोबत नियोजन केलेलं?
हे शिराज वस्तीला शाहीर
हा,
त्या बायला
होय. किती मैदान होते त्याचं?
ह्याचं मैदान 8-9 मैदान झाले.
8-9 झाले.
हो.
राहिला का फायनलला?
फायनलला राहिला होता अमरापुरावर.
हा,
अमरापूर पहिलेच मैदान राहिलं.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, विजय मेडिकल पुसेगाव विजय अण्णा यांचा नांद्या पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कसं नियोजन केलेलं आहे? त्यांनी केलेलं. आज जेव्हा बसलाय काय? जेवा जेवा. आज शाहीर बरं केलेलं.
आज आपण शाहीर बरं.
आज अण्णा दिसले नाही ती.
हाय, आले ना जर मेडिकल मध्ये आज कोण नव्हतं बसायचं त्यामुळे आलं नाही.
होय
हा, आज बारके मामा जरा जरा रानातली कामं चालू त्या येतील आता.
होय.
खाल्ले ते.
ते कसं नियोजन केलेलं आजचं हे?
नियोजन विशाल ड्रायव्हरने केलं.
होय ना.
हा, ती पण शाहीरची पण गाडी विशाल ड्रायव्हर आणली, आमची पण विशाल ड्रायव्हर आणली. तर गाडी आमची 6-7 मैदान झालं सलग सेमीला कडन लागते, त्यामुळे ड्रायव्हरने आज केले नियोजन, म्हणजे पब्लिक पळतोय बैल.
आज जरा वेगळं काहीतरी नियोजन. हा, पब्लिक ना आपला पळतो.
आपला पहिला पळत होता, आपण हाणायचा बंद केला जरा, त्यामध्ये लागलो त्यामुळे आता जरा आपण हाणायला रिस्क घेण्यात झालं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, आनंद आप्पा रेठरे यांचा शाहीर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया कुणासोबत पळाला शाहीर?
विजय मेडिकल पुसेगावकरांचा नंद्या.
नंद्यासोबत.
हो, नंद्या.
आज कसं नियोजन केलेलं?
ती नियोजन आपणच केलं ना.
आप्पा सगळं नियोजन करतात ना. शाहीरचं किती मैदान भैया?
शाळेत झाले की आता शाळेत दुसरा आहे, त्यामुळे आदत मध्ये चांगली मैदान केली त्यानं एक एक नंबरचे.
हा हा.
आता चालूच आहे, आता दुसरा झालाय चांगला.
हम्म.
चालू आहे आता मैदान ते.
कुठल्या खांदी पळतो तो?
दुई खांदी पोहतो शाहीर.
बाहेरून?
बाहेर ना आत न दुई खांदी पोहतो.
दोन्ही खांदे.
हो, आता बाहेरनच पळाला डावीनं.
हा,
चांगला पळाला.
आता कितव्या गटात पळायला होतो?
आता तो आठव्या गटात पळाला.
चांगली गाडी पळाली.
हो.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.
डॉर्ली कल्याण महान भारत केसरीचा मानकरी हरण्या पण सेमीसाठी पात्र ठरलाय. शेट आज नियोजन केलं आणि गाडी चांगली पळाली, बघितली मी.
हो, गाडी पळाली कारण तोही चांगल्यापैकी पळातो आणि तोही हरण्यासारखाच हरणे आहे.
हा हा
म्हटलं चला बोलू गाडी पळेल तर आपण पळूया.
हा,
गट पास केला ते, आता बघूया सेमीला.
मैदान पण चांगलं आहे.
मैदान चांगलं आहे, म्हणजे पळायला थोडे आहेत खडे ते तसे, पण चला म्हणजे कुठेतरी गाडी आवराला जागा आहे की कुठं बैलाला दुखापत होणार नाही, या बेसवर काही अडचण नाही.
हा, हा, आणि बैल आज शेट आलेत ना मार्केट बऱ्यापैकी.
हो, बऱ्यापैकी, म्हणजे सर्व कशा यात्रेचा खेळ आहे त्याच्यामुळे लोक पण आले मैदानात.
हा,
आणि हो, कारण तिथं कसं ते निस्वार्थ असतं, त्याच्यामुळं यात्रेच्या मैदानावर लोकांची पसंती असते, त्याच्यामुळं आम्ही पण त्या मैदानाला पसंती ठेवतो.
यात्रेचं मैदान म्हणले की हा, हा, बरोबर बरोबर. शेट शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, अंबरनाथ वाटेगाव रामभाऊ जोशी यांचा पहिलवान पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. भाई आज जुनच नियोजन केलं.
हो, जुनंच नियोजन केलं.
ही गाडी मैदानात आली की गाडीचा विषयच नाही का हो भाया?
गाडी पळते चांगली, गाडी गटते चांगली.
हा, गाडीचं वैशिष्ट्यच आहे या.
वैशिष्ट्य म्हणजे कुठनं जरी आलं तर काही भ्यास काम नाही. तो एखादी बाहेरनं पळतोय तेव्हा काही विषय नाही.
हा, आहे का नाही?
हो, गाडी पळते आपल्या. ह्यो आपला गाडीवरून आतनं ओढतोय, तो बाहेरनं आपला खांदा सांभाळतोय.
आणि ही गाडी एकत्र आली की मैदानात मी बघितले या, गर्दी लय होती.
गर्दी लय होती. कारण गाडी अचानक उजेडत आली नाही, बैल आपला अचानक उजेडत आला, त्यामुळं
हा, पहिलवान तसा बैल देख ना, पांढरा शुभ्र एकदम, आहे का नाही?
बैल लय देखणा, प्युअर खिलार. हो, प्युअर.
प्युअर खिलार, चापची चाप शरीर आहे त्याचं.
मोठं लय लय मोठं माप.
आता काय त्याच किती दाते आहे तो?
चौसा आहे,
अजून मोठा होणार मग तो बाया.
लय मोठा होईल अजून.
हा, शरीर त्याचं मोठं होईल.
हो, शरीर मोठं होईल. चौसा आहे आता, ते पण निम्मत आता चौशे.
शुभेच्छा बाया तुम्हाला सेमीसाठी. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज ऋषी कायम असता तुम्ही त्यासोबत? हा, आहे ना?
हो.
इकडं आला की बकासूर कायम आहे तुम्ही मैदानात.
हो.
आज गाडी बघितली का त्याची? हा, गाडी आज बायजा संग केलेलं नियोजन.
बघितली. हो.
कशी गाडी आज पळाली?
एक नंबर पळाली गाडी. गॅस लागला गाडीला.
गॅस लागलाय ना?
हो.
किती तासात होती हो?
गाडी 3 का 4 नंबर तास.
होय.
हो.
बकासूर कधीपासून आवडायला लागला तुम्हाला ऋषी?
पहिल्यापासूनच आवडतं, पण इथं आल्यावर आपली झाली ओळख झाली त्यांच्यावर.
असता तुम्ही मोबाईल शेट सोबत कायम असता.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा पाहिजे पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज भैया गाडी बघितली का पळताना?
हो, बघितली.
हा, बघितली ना. आज कोण कोण आलाय?
आज सगळी टीम आहे.
सगळी टीम आहे आज.
सगळी टीम आली दिली मोठी.
होय. आज कुठल्या चाकूरीत गाडी येतो?
4 नंबर तासावर.
4 नंबर तासावर. होय. कुठल्या खांदी आपला पळतो बाईच्या?
बाईच्या दोन्ही खांदे.
बाहेरून का आत ना?
दोन्ही.
दोन्ही खांदे.
बाहेर पण.
होय. कायम तुम्ही असता त्याच्यासोबत? हा,
सोबत असतो.
बाईजे आता राहतोय या मैदानात, राहतोय बोलावा. परत रिटर्न झाला, त्याचा कमबॅक झालाय.
कमबॅक झालाय.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, बागड पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज कुणासोबत नियोजन केलेलं?
मल्हार बरोबर.
म्हणणार कोणतं हो?
व्हाईट गोल्ड मल्हार, आता नवीन खरेदी घेतली तो.
घरचाच साज का आज?
नाही नाही.
त्यांचा का? होय.
उंबरड्यात 2 नंबर केलेला.
मुंबईत 2 नंबर केलेला का?
आम्ही गाडी हाणली.
चांगलं नियोजन केलेलं मग आज.
हो.
गाडी बघितली का?
बघितली.
हा, फरका नाही ना?
फरका नाही. सुट्टा घेतलाय.
चांगली म्हणजे गाडी पळते.
हो.
कुठल्या खांदी आपला बैल पळतो?
उजवी.
उजवीनं?
हा.
बाहेर ना?
हा.
आणि तो आत ना?
हो.
नियोजन चांगलं झालं मग आजचं.
हो हो, झालं झालं.
मैदान पण चांगलं आहे, यात्रेचं मैदान आहे.
आहे की मैदान चांगलं आहे, व्यवस्थित आहे. फाटी एक नंबर आहे. पुढे थांबाय बिंबाय जागा पण व्यवस्थित आहे.
सगळं अशी मैदान पाहिजेत का हो?
हो हो.
बैलांना कुठं काहीतरी. शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
Okay okay.
मित्रांनो, शिरसवडीकरांची रायफल पण सेमीसाठी पात्र ठरलेलं आहे. आज दादा जुनच नियोजन केलेला.
जुनच नियोजन झालंय.
गाडी
चांगली ती. चांगली गाडी पळते पहिल्यापासून.
गाडी ती आली की मैदानात गर्दीच असते. गाडी ती फेवरेट झाली सगळ्यांची.
पळती गाडी, पळती दोन खांदी, काय अडचण नाही.
आहे का नाही? तुमची सहकार्य ही कायम असते त्या.
हो.
हा, जेवा जेवा. रायफल आता किती दाते झाला हो?
चौसा आहे.
चौसा म्हणजे अजून थोडा मोठा होणार होतो शरीराने.
होणार की, होणार.
आहे का ना? किती मैदानात तरी ह्या जोडीने एक नंबर केला?
त्याने आता 3 एक नंबर केली ती, एकदा 3 नंबर झालाय आणि आता आज 5वं मैदान आहे त्यांचं. पण प्रत्येक मैदानात गुलालाच आहे गाडी.
गुलालात आहेच गाडी.
त्या जोडीच्या
आणि प्रेक्षकांचं बी म्हणजे प्रेम आहे ना जोडीवर, आशीर्वाद आहे सगळ्या फॅन्स लोकांचा.
प्रेम आहे जोडीवर.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला.
धन्यवाद.